नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. रम्या आणि वसुंधराच्या हाती आता मोठा पुरावा लागलेला असतो. पेनड्राईव्हमधला व्हिडिओ बघून आता त्यांना हे स्पष्ट झालेलं असतं की नक्कीच काव्याबद्दल काहीतरी मोठं रहस्य घडलेलं आहे आणि हे रहस्य फक्त मालिनीच्या मैत्रिणीलाच माहिती आहे. त्याचमुळे ते आता सुनीताचा पाठलाग करून तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तर वसुंधरा आता लपून छपून मालिनीच्या मोबाईलपर्यंत पोहोचते आणि सुनीताचा नंबर काढते. त्यावेळेस काव्या तिथे येते आणि ती वसुंधराला मोबाईलला हात लावताना बघते. त्यावेळेस वसुंधरा चालाखी दाखवत आता काव्याला म्हणते की मी मालिनीला बोलवायला आले होते. त्यावेळेस काव्याला संशय आलेला असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यानंतर सुनीताचा नंबर मिळताच वसुंधरा आणि रम्या त्या कॅफेमध्ये पोहोचतात आणि तिच्याशी बोलू लागतात. तर त्याच कॅफेमध्ये आता अनिशा सुद्धा आलेली असते आणि ती काव्याला फोन करून लगेच सगळं सत्य सांगते. तर काव्या आता विचार करू लागते की वसू आत्या आणि रम्या सुनीता काकूंशी काय बोलत असतील, तर या दोघी माझ्या आणि जीवाबद्दल तिथे विचारपूस करायला तर नाही गेल्यात ना? काव्या आता खूप घाबरते आणि ती मालिनीला जाऊन सगळं सत्य सांगते. पण आता खूप उशीर होतो. इकडे सुनीताने वसुंधराला सांगितलेलं असतं की मालिनीच्या छोट्या सुनेचं अफेअर सुरू आहे आणि तोच व्हिडिओ दाखवण्यासाठी दिवाळीच्या दिवशी मी तिथे आले होते, पण मात्र मालिनीने तो पेनड्राईव्ह तोडून टाकला. तर वसुंधरा म्हणते की तो मुलगा कोण होता माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा सुनीता म्हणते की त्या पेनड्राईव्हमध्ये शेवटचा पुरावा होता, आता माझ्याकडे दुसरा काहीही पुरावा नाहीये. तर आता वसुंधराला जर पुरावा भेटला तर काय होईल सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.